नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. तब्बल 20 वर्षानंतर झाली शाळेतील विद्यार्थ्यांच्या भेटी. इंदिरा गांधी विद्यालय बावनबीर येथे गेट टुगेदरचा कार्यक्रम संपन्न. दिनांक 19 रोजी इंदिरा गांधी विद्यालय येथे याच विद्यालयातील विद्यार्थी 60 पैकी 55 विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. 2003 ते 2004 बॅचचे सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. त्यामध्ये शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री गजानन माडोकार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं व नंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम माजी मुख्याध्यापक श्री गजानन माडोकार सरांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच राजेश माळोकार, मुख्याध्यापक ढोकणे सर, शिक्षक Sonekar sir, Tittur sir, Umbarkar sir, Kuyte sir, Shegokar sir यांचे पण शाल श्रीफळ देण्यात आले. तसेच शाळेचे शिपाई अशोक बामणे, बळीराम सोळंके, प्रमोद खारोडे यांना पण शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं व नंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केली. तसेच सर्व शिक्षकांनी आपापली मनोगत व्यक्त केली व या कार्यक्रमाला सर्व वर्गमित्र व मैत्रिणी एकत्रित येऊन मोठ्या संख्येने तब्बल 20 वर्षानंतर एकत्रित येण्याचा कार्यक्रम केला. बऱ्याच विषयांवर चर्चा करण्यात आली. सर्वानुमते शाळेतील आठवणी काढून मागील आठवणी जिवंत केल्या. जणू असे वाटत होते की पुन्हा त्या आठवणीत भिजून जावं, अशा बऱ्याच चर्चा झाल्या. तसेच सूत्रसंचालन सागर शेळके यांनी पार पाडले. तसेच आभार प्रदर्शन गणेश पाटील यांनी पार पाडले आणि जेवणाचा कार्यक्रम पार पडला. Maharashtra nandan news24 Telhara प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.